बुद्ध देवा तुझी ज्ञान गंगा, मार्ग दावी आम्हाला सांगा बुद्ध देवा. बुद्ध देवा तुझी ज्ञान गंगा, मार्ग दावी आम्हाला प्रसंगा.
एक म्हणते हो टकले, तुझ्या अवलादीत नाही का रे कोणी टक्कल का सारे केसावालेच आहेत? तुझी अवलाद नाही का टक्कल होईल बरं, सगळीच टक्कल होऊन जाईल तुझी. ते बी तुझी माय पण टक्कल होईल. ती माय तो सारं कुटुंब टक्कल होऊन जाईल. सकाळी सकाळी माझी तुला आशीर्वाद आहे तो की देवा याचं सर्व घरानं टक्कल करून टाक. काय बोल.
त्याच्या काय नाही का अक्कल आहे का तुला बोलायला तरी?
काय लगा बोलायचं ज्ञान आहे रे, सकाळी सकाळी जेवण.
लोक देवाचे नाव घेतात आणि तू याच्या मागे जातं काय?
अन्न सोडून गुच खायच्या मागं आहे का रे तुझी इच्छा? टकले म्हणणाऱ्या, त्या घरी कोणीच नाही का रे? नमस्ते दादा, जय भीम, जय संविधान. दादा बघा बरं, हा डुक्कर आहे का माणूस आहे हो दादा? हा मला टक्कल आहे म्हणते तो. त्याच्या घरी कोणीच नाही का टक्कलवालं? अरे तुझी बायको पण टक्कल होईल, तुझी एखादी मुलगी जर असली लग्नाची ती पण टक्कल होऊन जाईल माझ्या आशीर्वादाने. मला म्हटलं तर काय फरक पडत नाही, पण सर्व तुझं कुटुंब टक्कल होऊन जाईल अशी मी पोटातून तुला एक बोलतो, असं बोलतो की
लोकांसाठी गड्डा खंदू ना, लोकांसाठी कसं कोण गेलं ते? लोकांसाठी गड्डा खंदू नाही, लोकांसाठी गड्डा खणला ना. मी जर लोकांसाठी गड्डा खणला ना मला त्यात जा लागते. ह्यो विश्वास ठेवायचा आणि ते काय करावं लागते, सगळी जनता सुखी असू द्या, त्याच्या मागं आपण सुखी म्हणलं की तेव्हा देव हे करते.
जिंदगी तुझे लेकर बाळ सर्व देवा परमेश्वरा, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, सर्व देवांना माझी विनंती आहे की याच्या घरातलं सर्व कुटुंब सकाळी सकाळी सर्व कुटुंब टक्कल होऊन जावं सर्व यांचं.
नमस्कार दादा, नमस्कार.
तिथं तिथं हाताने होत दिसत नाही ना. सर्वांना सुखी ठेव, माझ्या बहीण भावांना सुखी ठेव. कुटुंब सुखी राहू दे, हिरवागार मळा असू द्या, सर्व सुखी असू द्या.
फक्त टक्कल जो म्हणते त्याच्या सर्व कुटुंबांना टक्कल व्हावे,
आणि त्याच्या मागं मग गरीब बहीण काहून त्यात तशी काम करता हातावर हातावर.
सर्व कुटुंबांनी टक्कल व्हावे ही माझी आग्रहाची विनंती आहे.
चांगलं बसू आता.
बसलं ना?
तुम्ही पाहिलं ना स्वयंपाक बनवताना पाहिलं तुम्ही? पाहिलं तुम्ही? बसला जाय बसला होता कसा?
तसंच.
पा पा मग इकडे कोणकडे कोण दिसते पा बरं एकदा. काय माणूस आहो तुम्ही.
ते काय दिसते माणूस आहे काय?
वरती झालं नाही.
बांध.
बहीण भावांनो, माझ्या बहीण भावांनो सांगा बरं, किती हा मूर्ख माणूस आहे. म्हाताऱ्या माणसाला बोलतो तसा. किती मूर्ख माणूस, किती मूर्ख माणूस आहे. माझ्या ताईंनो, माझ्या बहिणींनो, मी म्हणते असं नाही म्हणाय पाहिजे ना म्हाताऱ्या माणसाला, असं नाही. बापरे, स्वयंपाक बनवला असं खट्ट बसून राहिली, खट्ट बसली म्हणून स्वयंपाक बनवला ना तर खट्ट बसली तशी कंबर वाकी ना माझी. कोणाच कोणाला वाईट बोलायचं नाही. आज माझ्या टाईम आला तर तुमच्यावर तरी येतेच. कोण असं बोलायचं नाही. मी कशी नाथ गच्च पकडून धरते माझं नाथ मी, तसं सगळे माझ्या बहीण भावाला सांगते मी गच्च नाथ पकडून धरते ना, तसं तुम्ही गच्च नाथ ठेवा. नका कोणाला बोलू नका. नाही हो, माझे किती दिवस झाले मी लाईव्ह होतो पण कोणीच मला असं, मला तर कोणीच नाही, कोणीच असं कोणीच म्हणत नाही की घाण कमेंट तर अजून पण टाकली नाही मला. बाप घाण कमेंट टाकणार कुंकड गेले होते.